नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोरा करकरीत व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग हळदीचा आहे. थोडासा म्हणजे थोडा लेट येईल हा व्लॉग, म्हणजे ह्या आठवड्यात कदाचित व्लॉग नाही येणार. आणि मग आता आपण जाऊयात ते बा तिकडं मंडप वगैरे टाकून सगळी तयारी चालू आहे. आणि आता ते हळद फोडणार आहे, तर आपण जाऊया. मी तुम्हाला दाखवतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत हळदीचं कसं काय काय होतं ते. तरी आता असं हे केलं जातंय, हळद इथं आता थोड्या वेळात फोडतील. आता इथे हळद फोडली जाते.
बाई बोलवा पाच जणी पाच जणी गजनी पाच जणी.
हळदी कुंकाला ग सई बाई बाई, बोलावा पाच जणी पाच जणी गजनी पाच जणी.
तर मित्रांनो आता आपण आलोय लॉन्सवर. मी जरासं शूट नाही केला कारण की ना त्यांचे हळद सगळे कार्यक्रम झाले, पण आपल्याकडे शूटिंग करायला ना फोन नव्हता. तर आता आपण आलोय लॉन्सला, चंद्रभागा लॉन्स आहे. तर हा व्लॉग ना थोडा लेट पण येईल, तर आता भेटूया थोड्याच वेळात. मी तुम्हाला दाखवतो काय काय होतं ते. तर मित्रांनो आता आपण ड्रेस बीस चेंज केले, तुम्ही सांगा कसा वाटतंय. हे बा असं असं पिवळ्या कलरचा कुर्ता आहे आणि तशी पॅन्ट आणि हा आणि इथं पा असं काहीतरी डेकोरेशन आहे. पाऊस नाही पडला तर असं डेकोरेशन आहे, पाऊस पडला तर तिथं डोम आहे, त्या डोममध्ये जावं लागेल. आता भेटूया थोड्याच वेळात. नंतर इथे दागिना घेऊन फेरे मारले जातात. आता इथे हळद नाचवली जाते.
स्टॉप.
तर मित्रांनो इकडे चिव आहे इकडं इथे चिव दिदी उभी आहे आणि आता तिला इथं ते आवरलं, तिला आंघोळ घातली जाईल आणि आंघोळ घालता येत तेव्हा पाहू आणि भेटूया थोड्याच वेळात. आता चिव दिदीला घेऊन फेरे मारले जाते, फिरवती. आता इथे सरला ती तिला गोल गोल फिरव राहिली.
फेरी मार राहिली,
हा
गोल गोल फिरवायचं.
आता इथे वर्षा मावशी तिला घेऊन फेरे मारू राहिली. आता इथे माझी माझी मम्मी तिला घेऊन फेरे मारू राहिली.
आता चिऊ दीदीला आंघोळ घालताय.
नंतर आम्ही गेलो होतो चिऊ दीदीला आंघोळ घालायला.
आता इथं आजी चिऊ दीदीला आंघोळ घालते.
नंतर मी चिऊ दीदीला हळद लावायला गेलो होतो. तेवढ्यात हा कोणीतरी पोरगा येऊन आमचा फोटो खराब करत होता.
इकडे बघा, इकडे माझ्याकडे वेट, इकडे बघा. तर मित्रांनो, इथं जेवायला आहे डुबुकवडी, पुरी, डाळ भात आणि आम्रखंड. माझ्यासोबत आहे साहिल आणि प्रसाद. साहिल आणि प्रसाद आहे आपल्यासोबत. तर आता जेवटून भेटतोच थोड्या वेळात.
पुरावा एवढी हाऊस पुरावा या नवरीच्या तुट्याची, या नवरीच्या तुट्याची.
नंतर सगळ्यांनी डान्स प्र परफॉर्मन्स केला, पण मी तो शूट केला, पण त्याचं गाणं नाही तुम्हाला दाखवू शकत, कारण की जर ते गाणं दाखवले तर आपल्या चॅनलवर कॉपीराईट क्लेम येईल, म्हणून मी दुसरे गाणे लावतोय. नंतर मी एक कविता सादर केली, ती तुम्ही नक्कीच पहा.
तर मी आता कविता म्हणतो, ऐका. अगं तायडी तू जाशील आता परक्याच्या घरी, मला लक्षात ठेवशील का? अगं तायडी तू जाशील आता परक्याच्या घरी, मला लक्षात ठेवशील का? मी कधी तुझ्या घरी आल्यावर मला आईस्क्रीम सरबत विचारशील. रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला पाहिन मी तुझी वाट. रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला पाहिन मी तुझी वाट. रक्षाबंधनला राखी बांधण्यासाठी आणि भाऊबीजेला गिफ्ट घेण्यासाठी. किती वेळा खेळलो आपण, किती वेळा भांडलो आपण, किती वेळा खेळलो आपण, किती वेळा भांडलो आपण. अगं लहानपणी किती मस्ती केली आपण. कालपर्यंत होती तू माझी चिवडाक्का, कालपर्यंत होती तू माझी चिवडाक्का, उद्या बनशील तू मिसेस चिवडाक्का.
विसरू नको कधी आम्हा सर्वांना ग तू, विसरू नको कधी आम्हा सर्वांना ग तू, लग्न झालं तरी तुला म्हणणार ग मी जीव. अगं दाजेन आणि दाजेंना मी एवढं ओळखत नाही, म्हणून त्यांना एकच सांगायचंय की माझी बहीण माझा काळजाचा तुकडा आहे, तिचा नीट सांभाळ करशाल ना? कारण ती माझी सुभद्रा तर मी तिचा कृष्ण आहे, कारण ती माझी मुक्ता आहे तर मी तिचा सोपान आहे, कारण ती माझी रानूबाई तर मी तिचा संभाजी आहे, कारण ती माझी शांता तर मी तिचा राम आहे, कारण ती माझी अरुणा तर मी तिचा धर्मवीर आनंद आहे. आणि आमच्या भावा बहिणीचं नातं एवढं पण साधं नाही की ते कोणी पण तोडू शकेल, म्हणून तर मी तिचा वेदू आणि ती माझी चिवडाक्का आहे.
आणि मित्रांनो, ही संपूर्ण कविता मी लिहिली आहे, तर तुम्ही नक्की सांगा की ही कविता कशी झाली.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there.